श्री स्वामी समर्थ. तर पहा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची, कोणत्या वेळेत करायची. या वर्षी पौर्णिमा दोन दिवस आलेली आहे, मग पूजा कधी करायची, कोणत्या वेळेत कोणत्या सेवा करायच्या, चंद्रदेवताला दुधाचा नैवेद्य दाखवल्यावर मंत्र कोणता म्हणायचा आणि सत्यनारायण पूजा कधी करायची याविषयीची आपण अगदी थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. अगदी थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने आपण पूजा मांडणी पाहणार आहोत. पहा, दोन हजार पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा ही सहा तारखेला प्रारंभ होत आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि सात तारखेला मंगळवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. अशा वेळी आपल्याला पौर्णिमा तिथी असतानाच ही पूजा करायची असते. कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपल्याला सहा ऑक्टोबरला सोमवार या दिवशी रात्री करायची आहे. बघा, पूजा करण्याची वेळ देखील एक असते. आपल्याला पूजा ही सहा तारखेला बारा वाजून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत करायची असते. मग तुम्ही पूजेची मांडणी अगदी अकरा वाजेपासून साडे अकरा वाजेपासून करून ठेवू शकतात आणि ही पूजा तुम्ही बरोबर बाराला बारा वाजता सुरू करू शकतात. बारा ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला पूजा करून काही सेवा ह्या करायच्या आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, इंद्रदेवता, चंद्रदेवता, कुबेर देवता आणि गणपती बाप्पा यांची पूजा करायची आहे. बघा, या दिवशी माता लक्ष्मीचा हा जन्म झाला होता. माता लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. एकूण प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी येत असते. एकूण बारा पौर्णिमेपैकी कोजागिरी पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे आणि माता लक्ष्मीच्या या सेवा ही पूजा या दिवशी आवर्जून करायची आहे. घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावं, माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड अखंड राहावी, अखंड वास करावा यासाठी आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा आवर्जून करायची आहे. अगदी सोपी पूजा मांडणी आहे. आपल्याला या पूजेसाठी काही तुळशीची पानं लागणार आहे. ही तुळशीची पानं आपण दुपारीच तोडून ठेवायची आहे, कारण पूजेसाठी तुळशीची पानं ही आवर्जून लागणार आहे. आता पूजा करण्यासाठी आपल्याला एक चौरंग मांडायचा आहे किंवा तुम्ही पाट घेतला तरी चालेल. ती जागा स्वच्छ करून घ्या. खाली रांगोळीने एक स्वस्तिक काढून घ्या, त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा. आता ही पूजा चंद्रदेवाला समर्पित असल्यामुळे यावर आपल्याला पांढरं शुभ्र नवं कोरं वस्त्र अंथरायचं आहे. जर का पांढरा कपडा नसेल तर तुम्ही लाल कपडा किंवा ऑरेंज कपडा घेतला तरी चालेल. यानंतर आपल्याला पूजेची सुरुवात करण्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, धूप दीप दाखवून दिव्याची पूजा करून घ्या. दिव्याचा मंत्र किंवा शुभं करोती तुम्ही म्हणू शकतात. हे दीपदेवता, मी तुमची हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करत आहे. मी ही पूजा करत आहे तोपर्यंत तुम्ही असंच अखंड तेवत राहावा, तुम्हाला अशी प्रार्थना करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे.
यानंतर आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. आता हा कलश आपण इंद्रदेवाच्या नावाने स्थापित करत असतो. बघा, कलशाची स्थापना आपल्याला इंद्रदेवाच्या नावाने करायची आहे. आता काही ठिकाणी हा कलश स्थापन करताना यामध्ये नारळ ठेवतात, तर काही ठिकाणी या कलशामध्ये या कलशामध्ये बाकीच्या सर्व वस्तू टाकून फक्त आंब्याची पानं, आंब्याचा डगळा ठेवला जातो. इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून या कलशाची आपल्याला पूजा करायची असते. कलशाची पूजा करण्यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा आहे. यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. यावर आपल्याला आंब्याच्या पानांचा डगळा किंवा आंब्याची पानं ठेवायची आहे. तुमच्याकडे जर का नारळ ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही नारळ ठेवू शकतात किंवा नारळ नाही ठेवला तरी चालेल. त्यानंतर हा कलश आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ठेवायचा आहे. कलशावर आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकच्या मध्ये चार बिंदू ठेवायचे, बाजूला दोन उभ्या रेषा आपल्याला द्यायच्या आहे. कुंकवाच्या रेषा देताना त्या नेहमी खालच्या बाजूने वरच्या बाजूला द्यायच्या असतात. पाठीमागच्या बाजूने तुम्ही पाच कुंकवाची बोटं उमटवून घेऊ शकतात. आता आपण हा कलश इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून स्थापित केला आहे. यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, नसेल तर सुपारी तुम्ही ठेवली तरी चालेल. बघा, तुम्हाला जर का संध्याकाळी अभिषेक करणं शक्य असेल तर तुम्ही सुपारीवर अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा सकाळीच तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला तरी चालेल. यानंतर आपल्याला जोड विड्याची पानं दोन ठिकाणी ठेवायची आहे. यावर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून एका ठिकाणी लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हणून सुपारी ठेवायचं आहे, दुसऱ्या ठिकाणी कुबेर देवाचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. आता जर का तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही आवर्जून तुम्हाला सुपारीच्या पुढे श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि कुबेर यंत्र असेल तर तुम्ही कुबेर देवाच्या सुपारीच्या पुढे कुबेर यंत्र ठेवायचं आहे. आता आपल्याला ह्या ज्या सुपाऱ्या घेतल्या आहे ह्या सुपाऱ्यांना आपल्याला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे, कपड्याने पुसून मग यांची स्थापना करायची आहे. बघा, कुबेर देवाच्या नावाची सुपारी आणि लक्ष्मीच्या नावाची सुपारी आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही इथं ठेवताना सुपारीच ठेवायची आहे. यंत्र असेल तर तुम्ही सुपारीच्या पुढे यंत्र ठेवलं तरी चालेल. चंद्रदेवाचं प्रतीक म्हणून आपल्याला इथे तांदळाने मोठा गोल काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का चांदीचा मोठा सिक्का असेल तर तुम्ही तो ठेवू शकतात किंवा तांदळावर तो सिक्का ठेवला तरी चालेल. आता यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला कलशाला किंवा इंद्रदेवांना हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. ओम इंद्रदेवताभ्यो नमः, ओम इंद्रदेवाय नमः मंत्र म्हणायचा, पूजा करायची. गणपती बाप्पांची पूजा करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा गणपती बाप्पांचा मंत्र म्हणा. हे गणपती देवता मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, हे गणपती देवता मी तुम्हाला फुल अर्पण करत आहे, असे छोटे छोटे मराठीतनं मंत्र म्हणत आपण ही पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. तुम्ही लक्ष्मी देवीचा मंत्र म्हणू शकतात किंवा बीज मंत्र म्हणू शकतात. ओम श्रीम नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः हा मंत्र म्हणत तुम्ही माता लक्ष्मीची हळदी कुंकू अक्षदा लाल फूल अर्पण करून पूजा करून घ्या. त्यानंतर कुबेर देवतांची पूजा करा. ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः हा मंत्र म्हणत तुम्ही कुबेर देवतांना हळदी कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करा. त्यानंतर चंद्रदेवतांची पूजा करायची आहे. चंद्रदेवतांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. ओम चंद्रदेवताय नमः हा मंत्र म्हणा आणि पांढरी फुलं अर्पण करा. या दिवशी पांढरी फुलं अर्पण करण्याला अतिशय महत्त्व आहे. यानंतर संपूर्ण पूजेला धूप, दीप, अगरबत्ती जेही काही असेल त्याने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, माझ्या घरात तुम्ही अखंड वास करा, घरात सुख समृद्धी ऐश्वर नांदू द्या. यानंतर बघा, या दिवशी दुधाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी दूध आटवून याचा नैवेद्य हा पूजेमध्ये ठेवला जातो. आपल्याला दूध आटवायचं आहे. तुम्ही मसाला दूध बनवलं तरी चालेल. दुधामध्ये तुळशीचं पान न विसरता टाकायचं आहे आणि खाली पाण्याने भरीव चौकोन काढून नैवेद्य म्हणून आपल्याला दूध ठेवायचं आहे. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. गायत्री मंत्र म्हणत तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही नैवेद्यम समर्पयामी हा मंत्र म्हणत तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. नैवेद्य दाखवल्यावर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ऋणरोगादी दारिद्र्य अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. ऋणरोगादी दारिद्र्य अपमृ अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, नैवेद्य दाखवल्यावर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला अपमृत्यू येऊ नये यासाठी आपण म्हणत असतो. यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहे. या सेवा बारा वाजेपासून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला करायच्या आहे. आता ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर सेवा करण्याला देखील महत्त्व आहे. नुसती पूजा करायची नाही तर आपल्याला सेवा देखील करायची आहे. आता सेवा केल्यानंतर आपल्याला दूध हे चंद्रप्रकाशात ठेवायचं असतं. बघा, शरद पौर्णिमेच्या दिवशी दुधाला चंद्राच्या प्रकाशात ठेवायला अतिशय महत्त्व आहे. कारण जर का चंद्रदेवाची किरण ह्या दुधात पडली आणि हे दूध जर का आपण पिलं तर ते एक अमृत समान असतं. अमृतासारखं हे दूध बनत असतं आणि हे आपल्या आरोग्याला चांगलं असतं. म्हणून आपण आवर्जून या दिवशी चंद्रदेवा चंद्रदेवाला किंवा चंद्रदेवाच्या प्रकाशात आपण जे दूध बनवलेलं आहे ते भांडं आणि ही वाटी आपल्याला थोडा वेळ ठेवायची आहे आणि त्यानंतर हे दूध घरातील सर्वांनी प्यायचं आहे.
या सर्व सेवा आपल्याला बारा वाजता करायला सुरुवात करायची आहे आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत करायची आहे. बघा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र आणि एक माळ कुबेर मंत्र आपल्याला जप करायचा आहे.
यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहे. बघा, सेवा ह्या अशा आहेत.
एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय म्हणायचा आहे. तुम्ही सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण केलं तरी चालेल. बघा, या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा कधी करावी? बघा, सहा तारखेला पौर्णिमा प्रारंभ दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा सात तारखेला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी संपत आहे. अशा परिस्थितीत आपल्याला सत्यनारायण पूजा ही सहा तारखेला करायची आहे. सहा तारखेला तुम्ही दुपारी बारा वाजेनंतर प्रदोष काळात सत्यनारायण पूजाही करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीची या पद्धतीने लक्ष्मीपूजन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर अखंड प्रसन्न राहते. या दिवशी माता लक्ष्मी पाहत असते की कोण माझी पूजा करत आहे आणि कोण जागरण करत आहे. आणि माता लक्ष्मी ज्या घरात तिची जागरण करून रात्री बारा वाजता पूजा आणि सेवा केली जाते त्या घरावर माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद राहतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न असतील तर विचारू शकता. धन्यवाद.